अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
आंतरजातीय विवाहाला विरोध करत मुलीच्या घरच्यांनी मुलीच्या पतीची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये घडलाय. पारनेर तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आंतरजातीय विवाहाला विरोध करत मुलीच्या घरच्यांनी मुलीच्या पतीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी काही आरोपींना अटकही करण्यात आली असून या घटनेमुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेविषयी माहिती अशी की पारनेर तालुक्यातील एका गावात एकमेकांच्या शेजारी राहत असलेल्या आंतरजातीय तरुण मुलाचे आणि शेजारील मुलीचे प्रेम होते. हे प्रेम आंतरजातीय असल्यानं दोघांच्या कुटुंबियांचा विरोध होणार हे त्यांना माहीत होतं. मात्र प्रेमाला जात नसते, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन लग्न केलं आणि तिथे सुखी संसार करू लागले. पण मुलीच्या कुटुंबियांना हे मान्य नसल्यानं त्यांना ते सतत खटकत होतं. शेवटी मुलीच्या कुटुंबियांनी घरातील भांडण मिटवण्याच्या बहाण्यानं मुलास बोलावून घेऊन त्याचा खून केलाय. इतकंच नव्हे तर त्याचा मृतदेह पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं जाळूनही टाकला. आरोपींना अटक केल्याचं वृत्त समजलंय. या घटनेनं तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे हकनाक तरुणाचा जीव गेलाय. समाज आज प्रगत झाल्याच्या गप्पा मारतो, प्रगतीचा आव्हान तो, परंतु आजही समाजातील जातीय व्यवस्था संपलेली नाही हेच वास्तव असल्याचं या घटनेतून दिसतंय. या खून प्रकरणामुळे मुलीचा सुखी संसार मोडला आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्यांनाही अटक झाली. शेवटी दोन्ही कुटुंबे उद्ध्वस्त होत आज उघड्यावर आल्याचं चित्र आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.